जत तालुक्यातील करजगी येथे चिमुकलीवर अत्याचार करून खून केल्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार प्राथमिकरित्या स्पष्ट झाले आहे. यातील संशयिताला तातडीने अटक करण्यात आली असून तो सर्राईत गुन्हेगार आहे. याचा तातडीने तपास करून न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात येईल. तसेच हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. या घटनेप्रकरणी पांडुरंग सोमान्ना कळळी, वय 45, राहणार करजगी याला अटक करण्यात आली आहे. करजगी येथील एक बालिका बेपत्ता असल्याची माहिती मिळाल्यानंतर जतचे पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंके यांच्यासह उमदी पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने तिचा शोध सुरू केला. यावेळी पोलिसांना कळळी याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्याच्या घराची झडती घेण्यात आली. त्यावेळी त्याच्या घरातील पेटीत पीडित बालिकेचा मृतदेह सापडला. त्यानंतर कळळी याला अटक करण्यात आली. घटनेनंतर अधीक्षक घुगे, अतिरिक्त अधीक्षक रितू खोखर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या.
फेब्रुवारी 2025 रोजी जत तालुक्यात करजगी या गावामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याचं दिसून आलं आहे. तर त्या दृष्टीनं पोलिसांनी तात्काळ त्या घटनेची माहिती मिळताच गावामध्ये जाऊन जो संशयित व्यक्ती आहे तो निष्पन्न केला. त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी उमदी पोलीस स्टेशन इथे गुन्हा क्रमांक 26/25 हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी आणि आरोपी हे दोघेही एकाच गावात राहणारे शेजारी आहेत आणि या घटनेचं गांभीर्य बघून तात्काळ आम्ही स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी हे सर्व घटनास्थळावर गेले आणि तपास त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आम्ही गावातही सर्व स्थानिक नागरिकांची, प्रतिष्ठित आणि जबाबदार लोकांची बैठकही घेतली. त्यामध्ये सगळ्यांची जी मागणी आहे की त्या ठिकाणी कायद्याची तरतूद आहे, आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्याला कठोर शिक्षा मिळावी, त्यासाठी पोलीस विभाग पूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस चालवण्यासाठी माननीय कोर्टालाही विनंती करू आणि लवकरात लवकर सर्व ठोस पुराव्यांवर आधारित दोषारोपपत्र माननीय कोर्टामध्ये आम्ही सादर करू.